श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय शुभ आणि पवित्र सणाबद्दल, तो म्हणजे धनतेरस. मित्रांनो, यावर्षी धनतेरस शनिवारी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. हा सण नेहमी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो आणि याला धनतेरस असेही म्हटले जाते. या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर टिकवण्यासाठी काही खास तोडगे आणि उपाय केले जातात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मी मातेला आनंदी करण्यासाठी सोपे आणि प्रभावी उपाय, धनतेरसच्या दिवशी करायचे महत्त्वाची पूजा आणि घरात समृद्धी कायम टिकवण्यासाठी परंपरा. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओमध्ये. नंबर एक, धनतेरस दिवशी घरामध्ये प्रत्येक खोलीत छोटा छोटा दिवा लावल्याने अंधार दूर होतो आणि लक्ष्मीचे स्वागत होते, कारण प्रकाश हे समृद्धीचे प्रतीक आहे. नंबर दोन, या दिवशी गुलाबी कमळाच्या फुलावर बसलेल्या लक्ष्मी मातेला पूजन करून तिला गुलाबी फुलांचे हार अर्पण केले तर घरात धनसमृद्धी होते, अडचणी दूर होतात. नंबर तीन, धनतेरसला सोने, चांदी किंवा धातू खरेदी करणं अत्यंत शुभ मानले जाते, कारण ही वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात आणि त्यामुळे घरात धन स्थिर राहते, लक्ष्मी स्थिर राहते. नंबर चार, नवीन झाडू आणून त्यावर हलकेसे कुंकू व अक्षता ठेवून पूजन केल्यास घरातील दारिद्र्य दूर होते आणि समृद्धीचे आगमन होते आपल्या घरामध्ये. नंबर पाच, या दिवशी शुद्ध धान्य, तांदूळ, गहू, मूग खरेदी करून घरात आणल्यास ते लक्ष्मीचे आगमन मानले जाते आणि अन अन्नधान्याची कधीही घरामध्ये कमतरता भासत नाही. नंबर सहा, मुख्य दारावर रांगोळी काढून त्यामध्ये स्वास्तिक, कमळाचे चिन्ह रेखाटल्यास लक्ष्मी आनंदाने आपल्या घरात प्रवेश करत असते. नंबर सात, धनतेरसच्या दिवशी तेरा दिवे लावून लक्ष्मीला अर्पण करावेत, कारण तेरा आकडा धनतेरसशी जोडलेला आहे आणि याने नकारात्मकता घरातील दूर होते. नंबर आठ, या दिवशी तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावल्यास घरात लक्ष्मी नारायण दोघेही आशीर्वाद आपल्याला देत असतात.
नंबर नऊ, धनतेरसला तुपामध्ये दिवा लावून देवीसमोर ठेवावा, कारण तुपाचा दिवा लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि तो स्थिर आणि समृद्धी आणतो. नंबर दहा, घरात आलेल्या पाहुण्यांना काहीतरी छोटं दान किंवा भेट दिल्यास लक्ष्मीची कृपा वाढते आणि घरात चैतन्य टिकते. नंबर अकरा, या दिवशी चंद्राला अर्घ्य दिल्याने प्रार्थना केली की आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होतात आणि घरामध्ये शांती लाभते. नंबर बारा, धनतेरसच्या दिवशी लाल कपड्यात एक रुपयाच गुंडाळून पूजन करून तिजोरीत ठेवला तर लक्ष्मी स्थिर राहते आणि धन कधीही आपल्या घरात कमी पडत नाही. नंबर तेरा, गाईला गोड खाऊ घातल्यास धनसमृद्धी होते, कारण गाय लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. नंबर चौदा, या दिवशी चांदीचे नाणे खरेदी करून पूजन केल्यास ते नाणे कायम शुभ मानले जाते आणि ते घरात ठेवले की लक्ष्मी प्रसन्न राहते. नंबर पंधरा, श्रीसुक्ताचं जप केल्याने लक्ष्मीची कृपा सहज मिळते आणि आर्थिक संकटे आपोआप दूर होतात. नंबर सोळा, धनतेरसच्या दिवशी गुलाबाच्या फुलांनी देवीचे पूजन केले तर घरात आनंद, ऐश्वर आणि समाधान मिळते. नंबर सतरा, या दिवशी काहीतरी नवीन खरेदी करून घरात आणल्यास लक्ष्मीची कृपा वाढते, कारण नवे खरेदी करणं म्हणजे शुभ मानलं जातं, संधीचे आगमन होते. नंबर अठरा, ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून दिवा अर्पण केल्यास लक्ष्मी प्रसन्न राहते. नंबर एकोणावीस, धनतेरसच्या दिवशी मीठ दान केल्यास घरातील वाद, तणाव आणि निगेटिव्ह ऊर्जा नष्ट होते. नंबर वीस, लहान मुलांना गोडधोड खायला दिल्यास घरात सदैव गोडवा राहतो आणि लक्ष्मी आनंदाने वास्तव करते. नंबर एकवीस, धान्याने भरलेला कलश ठेवून त्यावर नारळ ठेवल्यास घरातील अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. नंबर बावीस, या दिवशी लक्ष्मीसमोर पंचप्रदीप लावल्यास घरात ऐश्वर वाढते आणि देवीची आशीर्वाद आपल्याला कायम राहते. नंबर तेवीस, पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावून प्रार्थना केली तर पितृदोष दूर होतो आणि घरात लक्ष्मी स्थिर राहते. नंबर चोवीस, धनतेरसच्या दिवशी मंदिरात दिवा दान केल्यास घरात समृद्धी येते. नंबर पंचवीस, संध्याकाळच्या वेळी अकरा दिवे एकाच वेळी लावून देवीसमोर ठेवले तर लक्ष्मी स्थिर होते आणि दारिद्र्य घरातून दूर होते. नंबर सव्वीस, या दिवशी घरात फळे ठेवून देवीला अर्पण केले की आरोग्य आणि धन दोन्हीही टिकून राहते. नंबर सत्तावीस, मुख्य दारावर लक्ष्मीची पावलं चिन्ह काढल्यास देवी घरात प्रवेश करते असे मानले जाते. नंबर अठ्ठावीस, धनतेरसला दूध दान केल्याने खूप शुभ मानले जाते, कारण याने जीवनातील संकटे दूर होतात. नंबर एकोणतीस, धनतेरसच्या दिवशी पूजा करताना घंटा वाजवावी, कारण याने वातावरण शुद्ध होते आणि लक्ष्मी आनंदी होते. नंबर तीस, या दिवशी शनीचे पानं शमीचे पानं घरात आणून ठेवले की घरात समृद्धी टिकते असे मानले जाते. नंबर एकतीस, धनतेरसच्या दिवशी घर स्वच्छ ठेवणे हे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते. नंबर बत्तीस, या दिवशी श्रीसुक्त व लक्ष्मी अष्टक पठण केल्यास देवी प्रसन्न होते. नंबर तेहतीस, गुरुजनांना किंवा वडीलधाऱ्यांना पाणी किंवा चहा देऊन सेवा केल्यास लक्ष्मीची कृपा राहते, त्यांचं दर्शनसुद्धा घ्यावं. नंबर चौतीस, धनतेरसच्या दिवशी पितरांसाठी दिवा लावला तर त्याचे आशीर्वाद आपल्याला कायम राहतात. नंबर पस्तीस, या दिवशी मीठ, लसूण, कांदा घरात न आणणे शुभ मानले जाते, कारण हे लक्ष्मीच्या आगमनाला अडथळे निर्माण करतात असे मानले जाते. नंबर छत्तीस, या दिवशी सुगंधी अगरबत्ती, धूप जाळल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नंबर सदोतीस, धनतेरसच्या दिवशी लाल धागा देवीला अर्पण करून तो तिजोरीत ठेवावा, असे केल्याने धन स्थिर राहते. नंबर अडोतीस, या दिवशी नवीन आरसा खरेदी करून घरात ठेवणे शुभ मानले जाते, कारण तो तेज आणि समृद्धीचे प्रतीक आहे. नंबर एकोणचाळीस, देवीला गोड पदार्थ अर्पण करून ते सर्वांनी प्रसाद म्हणून खाल्ल्यास घरात गोडवा आणि आनंद टिकतो. नंबर चाळीस, या दिवशी नऊ प्रकारची फुलं अर्पण केली तर लक्ष्मीची कृपा अधिक काळ टिकते. नंबर एक्केचाळीस, धनतेरसच्या दिवशी नजरेपासून बचाव करण्यासाठी काळे टिळे कपाळाला लावल्यास घरातील सुख शांती टिकते. नंबर बेचाळीस, या दिवशी पक्ष्यांना दाणे खाऊ घातल्यास लक्ष्मी आनंदी होते आणि पुण्य लाभते. नंबर त्रेचाळीस, धनतेरसला लोखंड खरेदी करणं टाळावे, हे अशुभ मानले जाते. नंबर चव्वेचाळीस, चांदीची लहानशी मूर्ती खरेदी करून देवीसमोर ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर पंचेचाळीस, धनतेरसच्या दिवशी अन्न बनवताना घरातील सर्व सदस्यांनी थोडासा सहभाग घेतल्यास घरात ऐक्य टिकून राहते. नंबर शेहेचाळीस, या दिवशी कंदील लावल्यास घरात प्रकाशमयता राहते, लक्ष्मीचा वास राहतो. नंबर सत्तेचाळीस, या दिवशी लाल लिफाफ्यात थोडे पैसे ठेवून पूजन करून तिजोरीत ठेवावे. हे घरात स्थिर संपत्तीचे प्रतीक आहे. नंबर अठ्ठेचाळीस, धनतेरसच्या दिवशी ध्यान आणि प्रार्थना केल्यास मन स्थिर राहते आणि लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर एकोणपन्नास, या दिवशी घरात ताज्या फुलांचा सुगंध ठेवल्यास वातावरण पवित्र राहते. नंबर पन्नास, धनतेरसच्या दिवशी नारळ देवीसमोर ठेवून त्याला हळदी कुंकू लावून पूजन केल्यास घरात सुख समृद्धी कायम राहते. चला तर मित्रांनो, आपण इतके सारे उपाय पाहिले आहेत आज धनतेरसच्या दिवशी करण्यासाठी. माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि धन धान्य कायम टिकून राहते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.